नमस्कार ताईंनो, मराठी बोलणाऱ्या पालकावर अंगणवाडी शिक्षिकेची दादागिरी. बघा, शहरातील हे प्रकार घडलेला आहे, बेळगाव शहरातील, आणि फेस रीडिंग करताना कन्नड बोलण्याचा दबाव त्यांना टाकलेला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बेळगाव, मराठी माणसांवर दबाव घालण्यासाठी आता अंगणवाडी शिक्षिकांकडूनही प्रयत्न होत आहे. ताई आई कार्डसाठी फेस रीडिंग करताना पालक मराठीतून बोलल्याने त्याच्यावर दादागिरी करत फक्त कन्नडमध्येच बोला असा दबाव घालून दादागिरी केल्यामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहरातील रेल्वे लाईनजवळील एका गल्लीमध्ये असलेल्या अंगणवाडीत ताई कार्डसाठी पालकांचे फेस रीडिंग करण्यात येत होते. त्यासाठी सोमवारी दिनांक नऊ अंतिम तारीख होती, पण गल्लीतील एक पालक कामानिमित्त बाहेर गेला होता. या अंगणवाडीत मदतीसाठी दुसऱ्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकाही आली होती. पालक बाहेर असल्यामुळे त्यांना फोनवर संपर्क साधला, पण दुसऱ्या कामात व्यस्त असल्यामुळे मी वेळ देऊ शकत नाही असे त्यांनी सांगितले. त्यावेळी त्यांच्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकेने व्हिडिओ कॉलवर फेस रीडिंग करावा असे सांगितले. त्यासाठी दुसऱ्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकेच्या फोनवरून video call करून त्यांचे फेस रीडिंग करण्याचे ठरले. त्यानुसार त्या शिक्षिकेने video call केला आणि त्यावेळी सदर पालकाने बोला मॅडम असे मराठीतून विचारले. त्यावेळी मराठी द्वेषा अंगणवाडी शिक्षिकेचा पारा चढला. त्यांनी तुम्हाला मराठी बोलता येणार नाही, तुम्हाला कन्नडमध्येच बोलावे लागेल असे सांगत दादागिरी सुरू केली. कन्नड बोलण्यासाठी दबाव घालण्यात आला. महिला असल्यामुळे सदर पालकाने वाद न घालता फोन ठेवून दिला. काही वेळानंतर पालकाने त्यांच्या गल्लीतील अंगणवाडी शिक्षिकेला फोन करून सदर प्रकाराबाबत नाराजी व्यक्त केली. पण प्रशासकीय अधिकाऱ्यांप्रमाणेच आता अंगणवाडी शिक्षिकेनेही मराठी भाषिकांवर दबाव घालण्याचा प्रयत्न होत आहे. ज्यांच्या विश्वासावर मराठी पालक आपली मुले अंगणवाडी शिक्षिकांवर सोपवत असतात, त्याच ठिकाणी अशा भाषिक द्वेष उफाळून येत असेल तर मुलांवर काय संस्कार होणार, असा सवाल उपस्थित केला जात आहे. प्रशासनाकडून मराठी भाषिकांवर कन्नड सक्ती करण्यात येत असते. मराठी भाषिकांचे घटना घटनात्मक अधिकार पायदळी तुडवले जात असतात. आता शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रातही कानडीकरणाचा सपाटा लावत मराठी लोकांवर दादागिरी होत आहे. त्यामुळे लोकांना संताप व्यक्त होत आहे. तर बघा, अशा प्रकारे लोकांमध्ये संताप व्यक्त होत आहे की एका अंगणवाडी सेविका ताईनं पालकाला मराठीमध्ये बोलू नका तर कन्नडमध्ये बोला असा जो वाद आहे त्यांच्यासोबत केला आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्हाला कुठलाही मोबदला किंवा कुठल्याही प्रकारचं अंगणवाडीतून तुमचं फेस रीडिंग होणार नाही किंवा मग कोणत्याही प्रकारचा मोबदला तुम्हाला मिळणार नाही, अशा प्रकारे दादागिरी ठिकाणी त्या ठिकाणी झाली असावी. कारण की तुम्ही जर कन्नडमध्ये बोलतच नसाल तर मग आमचं आम्ही तुमचं फेस रीडिंगसुद्धा करणार नाही, अशा प्रकारची ती दादागिरी झाली असावी. तर अशा प्रकारची दादागिरी झाल्याने एक संताप व्यक्त होत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.